पुरोगामी महाराष्ट्राला काळीमा फासणारी घटना मेळघाटातील चिखलदरा तालुक्यातील रेहट्या गावात घडली आहे. जादूटोण्याच्या संशय 77 वर्षीय वृद्ध महिलेची नग्न धिंड काढण्यात आली आहे. या घटनेने मानवतेला हादरवून सोडले आहे. पोलीस पाटलाचाही या प्रकरणात सहभाग असल्याचा आरोप होत आहे. मेळघाटातील चिखलदरा तालुक्यातील रेहट्या खेड्या या गावात जादूटोण्याच्या संशयावरनं एका 77 वर्षीय वृद्ध महिलेची नग्न धिंड काढण्यात आली. या घटनेदरम्यान संपूर्ण गाव बघ्याच्या भूमिकेत राहिला. काडणी नंदराम शेलूरकर असे पीडित महिलेचे नाव असून तिने 6 जानेवारी रोजी चिखलदरा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. मात्र पोलिसांनी केवळ मारहाणीचा गुन्हा नोंदविला. पीडित महिलेचं मूल राजकुमार शेलूरकर व शामू शेलूरकर यांनी पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांची भेट घेऊन न्यायाची मागणी केली आहे. यावेळी त्यांनी पोलीस पाटलावर त्यांच्या शेतात अंगणवाडी बांधल्याचा गंभीर आरोप केलाय. पोलिसांनी सुरुवातीला अंधश्रद्धा आणि जादूटोणा विरोधी कायद्यानुसार गुन्हा नोंदविला नाही. मात्र पोलीस अधीक्षकांनी संपूर्ण चौकशी करून संबंधित कायद्यांतर्गत गुन्हा दाखल केला जाईल असे आश्वासन दिले आहे.
तो मेरी सास अकेली थी घर में, तो अब उठी पेशाब या संडास को, तो उन लोगों ने उसे बांध के रखा, 3-4 बजे से बांध के रखा और सुबह 7-8 बजे गांव बुला लिया. फिर गांव के सारे लोग इकट्ठे हुए. वो लोग इकट्ठे होने के बाद में उसको मिर्ची का धुनी लगाया गया. फिर उसके बाद में कुत्ते का संडास और आदमी का मुंह वगैरह पिलाकर उसको लोहा गरम करके लोहा का चटका भी दिया. फिर उसके बाद में उन लोगों ने उसका मुंह में काला कोट डालकर उसको कपड़े का गठोड़े भोजा के चप्पल का हार पहनाया और गांव गांव घुमाया और गांव से बाहर निकाल दिया. सर, मैं न्याय के लिए बहुत तड़प रही हूँ, क्या आप मुझे न्याय दिला सकते क्या?
ही घटना महाराष्ट्राच्या पुरोगामी प्रतिमेला काळीमा फासवणारी आहे. अंधश्रद्धा आणि जादूटोणा विरोधी कायद्याची प्रभावी अंमलबजावणी होणे गरजेचे आहे, जेणेकरून अशा घटनांची पुनरावृत्ती होणार नाही. आता या प्रकरणातील चौकशी व पुढील न्याय प्रक्रिया कशी होते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.